यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी, स्वच्छ आणि पारदर्शी कारभाराबद्दल अतिशय दक्ष असणाऱ्या मुख्यमंत्र्यांबद्दल विरोधकांना शंका येऊ लागली आहे. कारण ताडदेवच्या एका SRA प्रकल्पाच्या FSI मध्ये घोटाळा करून शेकडो कोटींचा लाभ विकासकाला मिळवून दिल्याचा मेहतांचा डाव होता असं उघडकीस येत आहे. आणि हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर मुख्यमंत्री त्यांच्या मांडीला मांडी लावून कसे बसतायत असा सवालही आता विचारला जातोय. प्रकाश मेहता, राज्याचे गृहनिर्माण मंत्री, मुख्यमंत्र्यांच्या पारदर्शी कारभाराला मेहतांनी सुरुंग लावल्याचा आरोप आहे. प्रकरण गंभीर आहे. ताडदेवमधील MP mill compound परिसरातील SRA योजनेसाठी अधिकचा FSI देण्यात आला. मात्र विकासकाने झोपडपट्टीवासियांनी अधिकचा FSI नाकारल्याचं सांगितलं. तसंच नाकारलेला FSI हस्तांतरित करून खासगी प्रकल्पाला देण्याची मागणी केली. या प्रस्तावावर SRAच्या अतिरिक्त मुख्य सचिवांनी 3 आक्षेप नोंदवले.
अतिरिक्त मुख्य सचिवांच्या आक्षेपानुसार SRAच्या 3K सेक्शननुसार FSI हा हस्तांतरित करण्यात येत नाही. झोपडपट्टीवासियांनी जर FSI नाकारला तर तो रद्द करण्यात येतो आणि ह्याबाबतचे निर्णय घेण्याचे सर्व अधिकार SRAला खुद्द मुख्यमंत्र्यांनीच दिले आहेत. त्यामुळे या प्रकरणात हस्तक्षेप करण्याचा कोणताही अधिकार मंत्र्यांना नाही.
मात्र त्यानंतरही मेहतांनी मुख्यमंत्र्यांना अवगत केलं आहे असा शेरा मारून फाईल पुढे सरकवली, ज्याची सुतराम कल्पना फडणवीसांना नव्हती. काल त्यांचं बिंग फुटल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी प्रकाश मेहतांच्या चौकशीचे आदेश दिलेत.
आमची मागणी अशी आहे की ज्याप्रमाणे खडसे साहेबांना चौकशीच्या कार्यकाळामध्ये मंत्रिपदावरून बाहेर ठेवलं होतं, तशाच प्रकारे गृहनिर्माण मंत्र्यांना देखील त्यांचा राजीनामा घेऊन त्यांना बाहेर ठेवावं. चौकशी संपल्यावर जर त्यामध्ये ते निर्दोष आढळले तर परत त्यांचं खातं द्या.
MP mill कंपाऊंडमधील वाढीव FSI मुळे खाजगी विकासकाला 800 कोटींचा फायदा होणार होता. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं नाव वापरून भूखंडाचं श्रीखंड लाटण्याचा मेहतांचा डाव होता का असा सवाल विरोधकांनी केलाय.
मुख्यमंत्र्यांनी सांगितले की मला काही माहीत नाही. आता मला काही माहीत नाही असे हे म्हणतात. गृहनिर्माण मंत्री म्हणतात की मी 21 फाईल घेऊन गेलो होतो, त्यामध्ये ही फाईल होती नव्हती. आणि मग चर्चा झाली का? इकडं SRAचे सचिव म्हणतात की हा निर्णय सर्वोच्च पातळीवर झालेला आहे. आता सर्वोच्च पातळी म्हणजे कुठली पातळी? मुख्यमंत्री का त्यांच्यापेक्षा वरची पातळी? अशी शक्यता आहे का की वरून कोणीतरी काहीतरी सांगितलं असेल आणि त्यामुळं
दिल्लीकडे तुम्ही बोट दाखवा.
आता वरून म्हणजे आता कुठं म्हणायचं ते तुम्ही म्हणा.
मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावून प्रकरणातून अंग काढून घेतल्यानंतर मेहता सावध झालेत. त्यांनी आपण 20 फाईल घेऊन गेलो होतो, त्यात ताडदेव प्रकरणाचीही फाईल होती असा आपला समज झाल्याचं म्हणत बचाव सुरू केलाय.
चर्चा करायला आम्ही गेलो होतो.
मुख्यमंत्रीकडे. पण त्या चर्चामध्ये जे काही पूर्ण बंडल होता त्याच्यामध्ये ही फाईल नव्हती. ऐका ना, मी बोलतो, क्लिअर करतो ना. ही नसती त्याच्यामध्ये नव्हती. 21 अध्यक्ष महाराज, 21 तारखेला या नस्तीवर मी लिहिलं, हे जे म्हणतायत ते खरं आहे. पण जेव्हा हे लिहून झाल्यानंतर डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांच्या कडून फळे आले आणि परत ते घेऊन गेले आणि मला अधिकाऱ्यांनी सांगितलं, प्रकाश भाई, आपण जी काल जी नस्ती नेली होती त्याच्यामध्ये ही नस्ती नव्हती.
एकनाथ खडसेंवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. मुख्यमंत्र्यांनी त्यांची चौकशी लावून त्यांना मंत्रिमंडळातून दूर केलं. मेहतांचं प्रकरण त्याहीपेक्षा अधिक गंभीर आहे. मग मेहता अजूनही मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून कसे बसतात, हाच खरा प्रश्न.
गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी बांधकाम व्यावसायिकाला 800 कोटींचा फायदा पोहोचवण्याचा प्रयत्न केला असा आरोप विरोधकांनी केलाय आणि त्यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांचा नावाचाही वापर केला. एसआरएच्या कायद्याला सुरुंगही लावला. या संपूर्ण प्रकरणात एकही बाब पारदर्शी कारभारात बसत नाही. असं असूनही प्रकाश मेहतांना पदावरून दूर करण्यामध्ये दिल्ली आड येते का, हाच खरा प्रश्न आहे. कॅमेरामन गजाननसह रश्मी पुराणिक, ABP माझा, मुंबई.